नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
वाठारतर्फ वडगाव गावच्या गायरानातील गट नंबर 113 ब मधील 34.66 आर मालकी हक्कात आणि 2 हेक्टर 66 आर जमीन नाममात्र 1 रुपये भाडे करारावर 30 वर्षासाठी अशी 7.5 एकर जमीन बाळासाहेब माने शिक्षण प्रसारक मंडळ अंबप यांना देण्याचा आदेश जिल्हाधिकारी यांनी दिल्यानंतर आज वाठार इथं झालेल्या ग्रामसभेत जोरदार विरोध करण्यात आला. जिल्हाधिकाऱ्यांनी तात्काळ आदेश रद्द करावा, अन्यथा न्यायालयीन लढाईबरोबरच रस्त्यावरची लढाई करण्याचा निर्धार ग्रामस्थांनी केला आहे. 14 ऑगस्टपर्यंत नाव कमी न झाल्यास 15 ऑगस्ट रोजी संपूर्ण गावाच्या वतीने आमरण उपोषण सुरू करण्याचा इशाराही यावेळी देण्यात आला. याबाबत अधिक माहिती अशी की हातकणंगले तालुक्यातील वाठार तर्फ वडगाव गावच्या गायरान जमिनीतील गट नंबर 113 ब मधील 33.66 आर इतकी जमीन मालकी हक्कामध्ये तर 2.66 आर इतकी जमीन नाममात्र 1 रुपये भाडे करारावर 30 वर्षाच्या मुदतीवर अशी 7.5 एकर जमीन अंबप इथल्या बाळासाहेब माने शिक्षण प्रसारक मंडळाला देण्याचा आदेश जिल्हाधिकारी यांनी 27 मे 2025 रोजी दिला असून वाठार तलाठी आणि मंडल अधिकारी यांनी तात्काळ अंमलबजावणी करून सातबारा पत्रकी नोंद केली आहे. गावची लोकसंख्या 25,000च्या आसपास असल्याने ग्रामपंचायतीच्या वतीने राबवण्यात येणाऱ्या विविध योजनांच्यासाठी ही गायरानची जागा मागणी जिल्हाधिकारी यांच्याकडे केली होती. पण जिल्हाधिकारी यांनी या मागण्यांच्याकडे दुर्लक्ष करून तत्कालीन अपर जिल्हाधिकारी डी. डी. वळवी यांच्या आदेशाचा वापर करून वाठार ग्रामपंचायत सरपंच, सदस्य अथवा ग्रामसभेला अंधारात ठेवून हा निर्णय घेतल्याचे 2 दिवसांपूर्वी निदर्शनास आले. त्यानंतर गावामध्ये प्रचंड असंतोष निर्माण झाला. याची दखल घेऊन ग्रामपंचायतीने आज विशेष ग्रामसभेचे आयोजन केले होते. यावेळी बाळासाहेब माने शिक्षण प्रसारक मंडळ या संस्थेला भूखंड देण्यास ग्रामसभेने आणि ग्रामस्थांनी तीव्र विरोध करत ठराव केला. यावेळी तलाठी आणि मंडल अधिकारी यांना ग्रामस्थांनी धारेवर धरले. 14 ऑगस्टपर्यंत सातबारा पत्रकी अंबपच्या बाळासाहेब माने शिक्षण प्रसारक मंडळाची केलेली नोंद रद्द करावी, अन्यथा 15 ऑगस्ट रोजी ग्रामपंचायत आणि ग्रामस्थांच्या वतीने आमरण उपोषण सुरू करण्याचा इशारा यावेळी देण्यात आला. यावेळी सरपंच सचिन कांबळे, सुहास पाटील, महेंद्र शिंदे, राजन सभुजिंगे, बाबासो दबडे, महेश जगताप, जावेद कुर्णे, विनायक पाटील, नारायण कुंभार, शरद चांभारे यांनी मनोगत व्यक्त करून कडाडून विरोध केला. या ग्रामसभेला उपसरपंच अश्विनी कुंभार, रुक्साना नदाफ, सचिन कुंभार, सुरेखा मस्के, सुजाता मगदूम, रेश्मा शिंदे, राहुल पोवार, मंडल अधिकारी अमित लाड, तलाठी विकास मोहिते, ग्रामपंचायत अधिकारी डी. डी. शिंदे, तंटामुक्त अध्यक्ष संदीप पाटील, मेहसीन पोवाळे, विनायक पाटील, राजाराम क्षीरसागर, नाना सोमस्के यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. दलित महासंघाच्या वतीने ही जागा देण्यास तीव्र विरोध करून वेगवेगळ्या पद्धतीचे आंदोलन करण्याचा इशारा जिल्हाध्यक्ष बाबासाहेब दबडे यांनी दिला आहे.
आज ग्रामपंचायतमध्ये आमची ग्रामसभा जी होती त्या 113 ब ह्या जागेसंदर्भात जो बाळासाहेब माने शिक्षण प्रसारक मंडळ ह्या संस्थेला जे 33.66 आर मालकी हक्कात आणि 2 हेक्टर 66 आर ही जागा जी भाडेपट्ट्यानं इतर हक्कात जी शासनानं दिलेली आहे किंवा कलेक्टर साहेबांच्या आदेशानं झालेली आहे, त्यामध्ये DD Valvi साहेबांचे जे आदेश होतं 2/2008चे, त्या आदेशाच्या अनुषंगाने ही जागा त्यांनी आज रोजी आमच्या निदर्शनास आल्यानंतर तिच्या ह्याच्यासाठी ही आजची गावसभा होती. आणि ह्या गावसभेमध्ये जे काय मुद्दा गावाचा उद्रेक झालाय ती गावाला जागा मिळावी, गावातल्या गरजू गरीब लोकांना जे प्लॉट मागणीसाठी ह्याच्या पाठीमागे जे अर्ज आलं होतं ते गावसभेत वाचून आम्ही ते कलेक्टर साहेबांच्याकडे पाठवलेलं होतं, पण ते आम्हाला न मिळता ती जागा अलाव झाल्यामुळं आजचा गावाचा हे उद्रेक झालेला आहे. आणि ह्याच्यासाठी जी काही न्यायालयीन लढाई आहे आणि जी काही रस्त्याची लढाई आहे ती लढायला ग्रामपंचायत गाव म्हणून आम्ही सगळेजण हे होणार. काय अडचण.
मी बाबासाहेब दबडे, जिल्हाध्यक्ष दलित महासंघ, या ठिकाणी नमूद करतो की माझ्या गावामध्ये जो काही बाळासाहेब माने शिक्षण संस्थेने जो काही भूखंड बळकवण्याचा प्रयत्न चालू केलेला आहे, त्या भूखंडाला तो गावासाठी मिळावा याकरिता मी रस्त्यावरची लढाई करण्यासाठी तयार आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये जर मला आत्मदहन जरी करावं लागलं माझ्या गावासाठी तर ते मी आत्मदहन करण्यास तयार आहे. बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाला बाबासाहेब आंबेडकरांचं नाव मिळावं म्हणून पोचराम कांबळे यांनी आपलं आत्मदहन केलं. त्याच्यानंतर मी वाठारला आमची जागा आम्हाला मिळावी म्हणून गावासाठी मी आत्मदहन करण्यासाठी तयार राहणार आहे. आणि येत्या काळामध्ये जे काही बाळासाहेब माने संस्थेचे संस्थापक अध्यक्ष जे आहेत त्यांना पूर्ण वेठीस धरून आमची जी काही जागा बळकवलेली आहे ती परत घेण्याचा माझ्या आंदोलनाच्या माध्यमातून मी प्रयत्न करणार.
सांगायचं असं आहे, आज आपल्या गावामध्ये वाठारतर्फे वडगाव विशेष ग्रामसभा ह्यासाठी घेण्यात आली. गावाच्या अखत्यारीमध्ये असणाऱ्या सरकारी कब्जातल्या जागा आणि गायरांच्या जागा ह्या मोठ्या प्रमाणावर विशिष्ट लोकांना किंवा खाजगी संस्थांना दिल्या गेलेल्या आहेत. मुळात विषय असा, 1990 सालापासून गावाचं जे गायरान आहे ते 113 ब मधली आता ज्या संदर्भानं आजची ग्रामसभा झाली ती गट नंबर 113 ब, 113 ब च्या संदर्भानं 4 हेक्टर जागा ही 1990 साली गावाच्या प्रशासनानं शाहू सिमेंट कारखान्यासाठी गावातल्या लोकांना रोजगार मिळावा, व्यवसाय मिळावा या उद्देशाने ती दिलेली होती. काही कारणास्तव ही संस्था, हा कारखाना लिटिगेशनमध्ये गेल्याच्या नंतर मुळात गावचं गायरान पुन्हा गावाला परत मिळणं हे अपेक्षित होतं, पण सरकारी कार्यालयाच्या काही चुकीच्या संदर्भांमुळं किंवा चुकीच्या निर्णयांमुळं ही सरकारी कब्जामध्ये कलेक्टरांच्या अखत्यारीमध्ये जागा गेली. इथं पहिली प्रथम महत्त्वाची चूक झाली आणि त्याच्यानंतर कलेक्टरांना सदरची जागा, गावाची गायरानाची जागा पुन्हा एकदा ग्रामपंचायतीच्या ताब्यामध्ये यावी, पुन्हा एकदा ग्रामपंचायतीला मिळावी म्हणून 1990 सालापासून आमचं गाव प्रयत्न करते. प्रत्येक ग्रामसभेमध्ये आम्ही मोठ्या प्रमाणावर आंदोलनं करून, ठराव करून, मागण्या करून वेगवेगळ्या शासकीय प्रकल्पांच्यासाठी आज गावाला जागा शिल्लक नसताना, गायरान अतिशय कमी असताना आपल्याला गावामध्ये एखादा मोठा प्रोजेक्ट आणायचा असेल तर त्या संदर्भानं मोठमोठ्या प्रकारचे प्रकल्प राबवायचे असेल, जसे की घनकचरा असेल, गोशाळा असेल किंवा गावातील गाय गाय गुरांना चरण्यासाठी जागा आज गावामध्ये उपलब्ध नाही. त्यासाठी ह्या सगळ्या प्रकल्पासाठी आम्ही ऑलरेडी ग्रामपंचायतीच्या वतीनं आमचं गाव 90 सालापासून मागणी करतंय. आमची मात्र मागणी मान्य केली नाही. ईश्वरीय सेवा मंडळ नावाची इचलकरंजीची एक संस्था होती, त्या संस्थेनं सुद्धा या जागेची मागणी केलेली होती. मला वाटतं सुरेश हाळवणकर या संस्थेच्या संदर्भानं त्यांनी ती मागणी केलेली होती, ती सुद्धा आम्ही गावानं रोखली, उधळून लावली. ज्यावेळी ईश्वरीय सेवा संस्थेला जागा देण्याचा विषय आला त्यावेळी कलेक्टरांचं ग्रामपंचायतीला पत्र आलं की गावाचं या संदर्भानं काय मत आहे. त्याच्यानंतर सदरची जागा मुख्यमंत्री योजनेतनं सौर पॅनेल उभा करायसाठी, एक सबस्टेशन उभा करण्यासाठी मुख्यमंत्री कार्यालयाकडनं मागणी झाली गेली. त्यावेळी सुद्धा गावाची बाजू काय असावी, ग्रामसभेचा ठराव मागण्यात आला कलेक्टर ऑफिसकडनं. मात्र आजच्या घडीला जेव्हा आम्ही या 2-4 महिन्यातले उतारे बघतोय तर बाळासाहेब माने शिक्षण प्रसारक मंडळ आंबप ह्या संस्थेला ग्रामपंचायतीला कुठल्याही प्रकारचा पत्रव्यवहार न करता, गावाचा कुठल्याही प्रकारचा विचार न करता कलेक्टर आदेशानं सदरची जागा ह्या बाळासाहेब माने शिक्षण प्रसारक मंडळाला मालकी हक्कात आणि भाडेपट्ट्यावर दोन्ही तत्वावर सदरची जागा देण्यात आलेली आहे. म्हणजे ज्या जमिनीवर गावाचा अधिकार आहे ती जागा गावाची नाही का? आज वटार गावामध्ये 25,000 लोक वास्तव्याला आहेत, 10पेक्षा जास्त हजार लोक चढ उतार करतात गावामध्ये. म्हणजे 35-40 हजार लोकांच्या भवितव्याचा, त्यांच्या आयुष्याचा, इथल्या रोजगाराचा, गावाच्या भविष्याचा विषय आहे. आज 4,000 5,000 मतदार असणाऱ्या आमच्या गावाला, 25-26 हजार लोकांचं वास्तव्य असणाऱ्या गावाला जर सरकार दुटप्पीपणाची भूमिका घेऊन एखाद्या विशिष्ट संस्थेसाठी कुठल्या तरी प्रलोभनांना बळी पडून जर अशा पद्धतीची कारवाई करत असेल तर गाव असल्या गोष्टी कदापि खपवून घेणार नाही. आजवर आतापर्यंत काय झालंय, ह्या संस्थेला पूर्वीच्या एका ग्रामपंचायत बॉडीनं 2 एकर जागा गावात संस्था असावी, विद्यार्थ्यांचा विकास व्हावा, गावाच्या अनुषंगानं आम्ही त्यांना दिलेला आहे. हा गावाचा मोठेपण आहे हे जाणून त्यांनी गावाच्या बाजूने उभं राहणं गरजेचं होतं. मात्र आज आपण बघायला गेलो 2 एकरची 12 एकर जागा झाली आणि शासकीय प्रशासन सुद्धा याच्यामध्ये सामील झाले. ही अत्यंत वाईट गोष्ट आहे. अशा प्रकारचा कुठलाही दंडुकशाहीचा निर्णय सरकारचा, कलेक्टरांचा आणि सदरच्या संस्थेचा गाव खपवून घेणार नाही. अशा प्रकारचा आम्ही आज ग्रामसभेमध्ये निर्णय केलेला आहे.